धारूर तालुक्यातील म्हातारगाव या ठिकाणी कुकडे गोट फार्मला आपण भेट द्यायला आलेलो आहोत. सर, आता ह्या जे शेळ्या आहेत बिटल जातीच्या, सर्व आपल्याकडे बिटलच जात आहे का?
हो, बिटल, टोटल बिटल आहेत आपल्याकडे.
बर, ह्यांचा रोगराई किंवा मरण्याची काय अडचण येऊ शकते?
नाही, रोगराई ह्यांना येतच नाही शक्यतो.
हम्म
यांच्या वर्षातून 3-4 वॅक्सिन असते त्यांना, लसीकरण असतं त्यांचे.
हम्म हम्म
लसीकरण जर आपण टाइम वेळच्या वेळा केलं तर आजार येण्याचं म्हणजे 0% प्रमाण आहे.
हम्म. बर बर
ते लसीकरण वेळच्या वेळा करावं लागतंय.
बर. तर आता हे किती किती महिन्याच्या शेळ्या आहेत आपल्याकडे बघू शकतात या ठिकाणी.
आता ह्या पहिल्यावर पाटी सगळ्या वेल्ल्या ह्या.
पहिल्याच पाटीत वेलेले आहेत.
हा, पहिल्यावर वेल्ल्या पाटीत ह्या.
हा, बर.
हा, त्यामुळे वेगळ्या टाकल्यात. इकडे बघितलं तर मोठ्या शेळ्या आहेत गाभण.
हा, सर्व मोठ्या शेळ्या आहेत आणि गाभण आहेत.
हा, मोठ्या शेळ्या गाभण. हा, आणि पलीकडचं बघितलं तर सगळे 3, 4, 5 महिन्याचे पिल्ल आहेत ते पलीकडच्या कंपाऊंडमध्ये.
बर, 3, 4, 5 महिन्याचे.
हे सगळ्याचे वर्गीकरण केलं वेगवेगळं.
तर या ठिकाणी 1, 2, 3 आणि इकडच्या बाजूला 3 असे 6 सेक्शन केलेत, बंदिस्त प्लस मुक्त.
हा हा हो हो.
तर एक शेळी किती पिल्ल देऊ शकते जास्तीत जास्त बिटल?
एक शेळी बिटलची 2-3 देते पिल्ल.
2-3. आणि पाट जर सुरुवातीला असतील येणाऱ्या तर 2 देतात.
2 देते, 2 देते. हो.
तर ठीक आहे. तर यांची काय किंमत आहे सर, जे आहे समजा सुरुवातीला येणाऱ्या शेळ्या?
आता त्यांची 50,000 पासून पुढे किंमत आहे त्यांच्या, 50, 60, 70, 80 हजारापर्यंत किंमत त्यांच्या पहिल्या त्याची.
50,000 पण. बर, आता इतर जे शेतकरी उद्योजक आहेत ज्यांना व्यवसाय करायचा त्यांना आपण मार्गदर्शन वगैरे करतात का?
हो, करतो ना.
100%.
हो,
आणि जर त्यांना विक्रीसाठी मेल फिमेल पाहिजे असेल तर आपल्याकडे मिळू शकते का?
भेटते प्रत्येक म्हणजे ज्याला पाहिजे ते येतात, बघता, जे आवडलं की घेऊन जातात आपल्या फार्मवर.
हम्म हम्म.
काय म्हणजे
आतापर्यंत आपल्या या ठिकाणी कुठं कुठं विक्रीला गेलेले आहेत किंवा आलेले आहेत बाहेरचे गेस्ट पाहण्यासाठी?
माझ्या म्हणजे म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर 2-3 राज्यामध्ये मी माल दिलेला आहे.
हम्म हम्म हम्म.
कर्नाटकमध्ये, आंध्रामध्ये, इकडं म्हणजे 2-3 राज्यामध्ये, राजस्थानमध्ये सुद्धा माल दिला गेलेला आहे.
बाहेरच्या राज्यात सुद्धा, राजस्थान, कर्नाटक, आंध्रामध्ये.
हो हो हो. महाराष्ट्र सोडून बाहेर सुद्धा माल जातोय आपला.
बर. आणि आलेल्या शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे की एवढं महाग विकू शकताय का हे खरंच?
नाही नाही, असं आता अगोदर लोकांची थोडी मानसिकता वेगळी होती, पण आता लोकांना सोशल मीडिया सगळं माहिती होईल, कुठं काय कोणत्या प्राण्याचे कसे रेट आहेत, त्यामुळे सगळं आता लोकांना माहिती आहे.
हा, लक्षात आलंय. हम्म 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 हम्म.
त्यामुळं लोक फक्त क्वालिटी बघतात.
क्वालिटी बघत आहेत.
क्वालिटी जर असेल तर किती पण पैसे द्यायला तयार आहेत.
बर. आपल्याकडे एखादी मरतूक वगैरे झाली का? नाही आतापर्यंत नाही.
नाही, तशी आतापर्यंत नाही झालेली. आपण म्हणजे वर्षातून 4-5 लस त्यांना वेळच्या वेळा करतो, त्यामुळे कधी काय आजार यायला म्हणजे काय प्रमाण नाही आतापर्यंत.
बरोबर आहे. बर, आता आपण बघूया चारा व्यवस्थापनाबद्दल. या ठिकाणी सरांचे हे गव्हाण आहे सरनं लोखंडची, पूर्ण लोखंडच का, म्हणजे प्लास्टिक वगैरे का नाही तुम्ही वापरलं?
लोखंडाचं कारण की त्यांना मेंटेनन्स कमी असते. एकदा म्हणलं की 10 वर्ष त्याला काय होत नाही त्याला, त्यामुळे ते आपण एकदा फिक्स करून टाकलं.
हम्म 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 हम्म. एकदाच फिक्स केलेलं आहे. किती खर्च आला तुम्हाला हा सुरुवातीला शेड बनवायला?
सुरुवातीला आपल्याला एक 7 ते 8 लाख रुपये लागले शेड बनवायला.
7 ते 8 लाख रुपये.
हो.
आणि जर एखाद्याला सुरुवात करायची असेल किती शेळ्यापासून त्यांना करायला पाहिजे बिटलमध्ये?
बिटलमध्ये 5 ते 10, जास्त करू नका तुम्ही.
जास्त पासून करणार.
5 ते 10 जर केल्या तर भरपूर होतात त्या. तुमचे त्यामधून तुम्हाला काहीतरी अनुभव घेता येते आणि तिथून तुम्ही सुरुवात चांगली करू शकता.
बर. हम्म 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 हम्म
भरपूर जर क्वांटिटी जर वाढवली तर थोडं अडचण येऊ शकतात.
हम्म. अडचण येऊ शकते. आता चारा व्यवस्थापनामध्ये आपण काय काय चारा दिला दिवसाचा यांना?
चाऱ्यामध्ये आता सकाळपासून बघा त्यांना तुरभुसा सकाळी, म्हणजे 8 वाजता खुराक असतो आमचा, आणि नंतर तुरभुसा.
हा हा. हम्म.
आता 12-1 वाजता त्यांना मकाची कुट्टी असते, नंतर 3-4 वाजता सुबाबळ असते.
बर. हा. बर. आणि खुराकमध्ये काय काय देतात?
खुराकामध्ये मक्का, हरभरा, शेंगदाणा पेंड, तीन मिक्सचर असते.
हम्म. यांचं मिक्सचर असते का? बर, ते किती द्यावं लागतं दिवसातून खुराक एका वेळेस?
दिवसातून त्यांना 2 वेळ द्यायचं, सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ. आणि बाकी ओला आणि कोरडा.
बाकी चारा ओला आणि सुका.
बुसकट जे आहे ज्याला आपण गुळी म्हणतो त्याच्यात कोणतं कोणतं मिक्स केलेलं आहे तुम्ही?
त्यामध्ये हरभरा आहे, <clears throat> तूर आहे, सोयाबीन आहे, तीन.
हम्म.
हो, सोयाबीन.
सोयाबीनचं सुद्धा खातात. हम्म.
बर बर. हे मिक्स करून आपण विकत आणतात का आसपासचं?
हो. आणि आपल्या शेतामध्ये जेवढं निघाल आणि बाकी काही विकत पण आणावं लागतंय.
नाही.
जर कमी पडत असेल तर बाहेरून घ्यायचं विकत.
बर. कसं ट्रॉलीवर असते का कसं असते?
हा, ट्रॉली भेटतंय किंवा असं गुत्ता म्हणजे ढिगावर हा भेटत.
गुत्ता बी भेटतंय. बर. तर ठीक आहे, आपण बघा आता पुढच्या सेक्शन मध्ये जाऊया. या ठिकाणी चारा टाकलेला आहे, मकाची कुट्टी करून टाकलेली आहे आणि खाली सगळ्या विटाचं स्ट्रक्चर केलं. ह्याला काय सिमेंट मध्ये बसवलंय का नाही?
हा, सिमेंट पण नाही.
मग एवढं फिट कसं काय बसले?
पूर्ण अगोदर त्याला आपण खाली मुरुम म्हणजे बारीक मुरुम भरला होता आणि त्यावर एकदम लेवल न वीट लावली सर एका थरानं.
हम्म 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 हम्म.
ती एकदम नाही नाही, बसती बसती.
म्हणजे सिमेंट वगैरे न लावता सुद्धा एवढी फिट बसलेली आहे.
काही वरून त्याची लघवी मी लेंडी पडल्यामुळे ते जाम होऊन बसते.
बरोबर आहे, ठीक आहे. बर. आपण बघितलं की आता आपल्याला समजा परळीहून यायचं म्हणलं तर किती किलोमीटर आहे आपलं फार्म?
परळीहून 25 किलोमीटर येते.
25 किलोमीटर.
परळी धारूरहून 35 किलोमीटर आहे.
धारूरहून यायचं म्हणलं तर 35 आणि अंबाजोगाईहून म्हणजे तिन्हीच्या बॉर्डरच्या आसपास हे आपलं म्हातारगाव हे गाव आहे.
25 येते. हो हो हो.
आणि आपण पाठीमागं बघू शकतात पूर्ण शेडचा व्ह्यू, कशा शेळ्या खात आहेत. पूर्ण गव्हाणीमध्ये सुद्धा वर बसलेले ते पिल्लांचं सेक्शन बघू शकतात. आणि नवीन जे पिल्ल आहेत, हे किती महिन्याच्या म्हणलेले सर हे पिल्ल?
हे 5 ते 6 महिन्याचे सगळे आता हे.
बघा, 5 ते 6 महिन्याचं एक बोकड आहे आणि ह्याची किंमत कमीत कमी पासून ते जास्तीत जास्त.
हे आता 25,000 पासून पार 50, 60, 70 हजार पर्यंत किंमत त्यांच्या पिल्लांच्या.
बर. म्हणजे एखाद्याला नर घ्यायचा आहे तर तो कितीला कमीत कमी मिळू शकतो आपल्याकडे?
त्यांची. हो. म्हणजे एक 25,000 पासून जशी क्वालिटी, जशी त्यांची चांगली जशी क्वालिटी असेल तसं रेट आहे त्यांचे.
हम्म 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 हम्म. बर.
हा.
आणि आपल्याकडे आता जास्तीत जास्त वयाची कोणती शेळी आहे, किती आहे वय तिचं?
आता आपल्याकडे एक 2-3 शेळ्या आहेत, एक 4-5 वर्षाच्या.
बर
सगळ्या पुन्हा आपल्या घरच्याच मदर स्टॉक आहे, सगळ्या घरी आपल्या तयार केलेल्या.
बर. मागणीमध्ये किंवा विक्रीमध्ये असं लोकल पेक्षा जे पाळणारे लोक आहेत ते जास्त असतील
नाही नाही, ह्या बिटल जी आहे ती फक्त पाळायला जाते. ही फक्त पाळणारे लोकच घेऊ शकतात.
पाळायला. बर.
हिला कटिंगला वगैरे काय जात नाही.
कटिंगला वगैरे जात नाही. आणि आता ह्याच मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे.
हा, मागणी म्हणजे आता बऱ्याच लोकांना काहीतरी आधुनिकच काहीतरी नवीन करायसाठी ते बिटलच त्यांना म्हणजे शेळी अशी ही की दिसायला पण देखणी, वजन वाढ चांगली, दूध वाढ चांगली तिला.
हम्म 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 हम्म. दूध किती देते एक शेळी जास्तीत जास्त?
एक शेळी बिटलची 2.5 लिटर पासून 5 लिटर दूध दोन टायमाला देते शेळी.
2.5 लिटर एका टायमाला?
नाही, दोन टायमाचं.
दोन टायमाला 2.5.
हा, एक कमीत कमी 2.5 ते 5 लिटर पर्यंत दूध आहे दोन टायमाचं.
हा, जास्तीत जास्त 5 पर्यंत देऊ शकते.
अशा शेळ्यांचं दूध आहे त्यांना.
आपल्याकडे किती देणार आहे शेळी?
आता आपल्याकडे काय 3 लिटर, 4 लिटर, 5, 6, 5.5 लिटर पर्यंत आहे दोन टायमाचं, दोन टायमाचं.
दोन टायमाचं म्हणून एका टायमाला 1.5-2 लिटर आरामात येऊ शकते.
हो.
ठीक आहे. तर आता जे समजा आपण इन्कमचं बघितलं तर महिना किती पडतो आपल्याला ह्या बिटल फार्म मधून?
महिना आपण आरामशीर आपल्या घरी बसून 1 लाख रुपये तर कमवू शकतात.
बर बर.
लाखाच्या पुढंच म्हणायचं, कमी नाही.
आणि वैयक्तिक मॅनेजमेंट तुम्हीच बघता?
मी एकटाच बघतो काम.
बरं, 1 लाख रुपये सहज महिना पडतो.
हो हो.
मग नोकरीपेक्षा हम्म.
आणि विशेष त्याचा आपला दूध भेटतं, लेंडी खत भेटतं शेताला आपल्या.
बरं.
हो.
तर नोकरीपेक्षा हा व्यवसाय परवडतो का किंवा समाधानी आहात का तुम्ही?
100% 100% परवडते.
हम्म हम्म हम्म.
आणि आपल्या वातावरणात राहून, आपल्या घरी, आपल्या गावामध्ये राहून एवढा आपण आपल्या घरी बसून कमवू शकतो. आपण स्वतः मालक आहेत आपल्या व्यवसायाचे.
म्हणजे low budget business, home business आणि आपल्या घरापाशी आपण आपल्या चाऱ्यावर 1-2 शेळ्यापासून सुरुवात करू शकतो.
हो हो. हो.
आणि 1 लाख रुपये महिना म्हणल्यावर नोकरीपेक्षा जास्त तुम्हाला म्हणजे सध्या समाधानी आहात?
कुठं म्हणजे दुसऱ्याच्या ह्याच्यात काम करण्यापेक्षा, कुठं म्हणजे सिटीमध्ये शहरात जाण्यापेक्षा आपल्या घरी बसून आपण व्यवसाय करू शकतात ना.
हा हा. हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. आणि काही लोक म्हणतात की लेंड्या झाडावं लागतात, स्वच्छता करावं लागते, ह्याला लाजून जमत नाही.
सगळ्यात महत्वाचं आपल्या कुटुंबासोबत राहून. लाजून नाही. आता आपण बाहेर गेल्यानंतर बी आता काही आपल्या जर आपण कुठे कंपनी गेला तर आपलं सांगाल ते काम करावं लागतं ना.
हो, सांगाल ते काम करावं लागतंय.
मी तर आपण स्वतःच केलं तर काय हरकत आहे.
स्वतःचा मालक बनून काम केलेलं बरोबर.
तर काय अनुभव आहे तुमच्या मित्र कंपनीचा की तुम्ही ह्या व्यवसायात आलात, सक्सेसफुल झालात?
नाही, बरेच आता माझे माझे मित्र कंपनी तर म्हणतात किंवा म्हणजे त्यांचं हे किंवा आपण काय ते करावं असं हे. आता माझं बघून बऱ्याच जणांना स्टार्ट केलंय माझ्यापासून.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बऱ्याच मित्राला मी पण ते सांगत असतो किंवा करा, तुम्ही जर मन लावून केलं तर तुम्ही सक्सेस होऊ शकतात.
हम्म. हम्म. बर.
आता काही बऱ्याच माझ्या मित्राकडे शेती आहे, ते पण करायला लागले आता माझं बघून.
हम्म, हम्म. बरं बरं.
हो.
तर त्याच्यासाठी आपण मग सुबाबळ लावलेली आहे, त्यानंतर मका लावलेली आहे, त्यानंतर दुसरं आणखीन मेथी घास आहे. तर हे सगळं करत असताना आपल्याला घरच्याची साथ सुद्धा गरजेची आहे. मग काय आपल्याला घरच्याची साथ वगैरे सगळे आहे का?
100% आहे ना.
हम्म.
सगळे म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये सगळेच बघतात, ज्याला दिसेल ते काम करतात.
बर. हम्म, हम्म.
सकाळी 2 तास सगळे लेंडी झाडणं किंवा पिल्ल पाजणं, सकाळी एक दोन माणसं असतात माझ्या हाताखाली.
हम्म, हम्म. हम्म.
मग दिवसभर मग मीच बघतो एकटा सगळा साऱ्याचं नियोजन.
बरं बरं. ठीक आहे. तर निव्वळ नफा तुम्हाला अशा वर्षाचा तर जास्तच मिळत आहे आणि महिना 1 लाख रुपयाच्या पुढे तुमचा जात आहे. तर मग जे नवीन तरुण आहेत किंवा नवीन व्यवसाय सुरू करते, मग त्यांना उस्मानाबादी, शिरोही, बिटल आणि आपली गावठी शेळी, तर याच्यापैकी कशी सुरुवात करावी?
नाही, कसं आहे आता जर तुम्हाला जर नवीन करायचं असेल आणि अनुभव कमी असेल तर तुम्ही आधी आपल्या गावठी शेळीतून सुरुवात करू शकता.
हम्म, हम्म. गावठीपासून सुरुवात कर.
एखादा वर्ष तुम्ही गावठी शेळी सांभाळून त्यांचा म्हणजे अनुभव घ्या आणि त्यांचा आरोग्याची माहिती, त्याचे चारा पाण्याचे म्हणजे त्याच्या माहिती घ्या.
आरोग्य वगैरे. हा. हम्म. हम्म, हम्म.
नंतर मग ह्या बिटलमध्ये या तुम्ही, कारण की ही जी जात आहे ती खूप महागडी आहे.
महागडी जात आहेत.
एवढ्या महागाचे जर तुम्ही प्राणी घेऊन ते जर मरतूक झाली तर धोका म्हणजे थोडा त्याच्यामध्ये जास्त येतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि आता हे वर्षातून किती एकदा दोनदा येतात?
एक 14 महिन्यामध्ये दोनदा येतात ह्या.
14 महिन्यामध्ये दोनदा. ठीक आहे. तर ह्याच्यासाठी काय म्हणजे डॉक्टरचा खर्च वगैरे का नाही आपलं ब्रिडिंग होणं?
डॉक्टर नाही, अगोदर तर माझी ट्रेनिंग झाली पूर्ण.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
माझं म्हणजे पूर्ण मला मेडिसिन मधला अनुभव आहे, त्यामुळे मी डॉक्टर तर आमचे मित्र आहेत, तर त्यांच्या सल्ल्यानुसार मी स्वतःच करतो, सगळं स्वतःच करतो मी.
बर. हम्म, हम्म. सल्ल्यानुसार हो.
त्यात काय खर्च नाही त्यातला, फक्त मेडिसिन लागतं आपल्याला त्यांना, जे मल्टीव्हिटॅमिन, लिव्हर टॉनिक, त्यांचं कॅल्शियम हे अजून आपल्याला द्यावं लागते, ते त्याचा खर्च तर आहे होत.
बरोबर आहे, ठीक. हम्म. बरोबर आहे. मग आपल्याला सगळा आता पेंडीचा खुराकचा खर्च किती येतो विकत आणायला?
खुराकाचा खर्च वर्षाकाठी आपला एक 1.5 ते 2 लाख रुपये लागते वर्षाकाठी एवढ्याला.
बर. आणि मजुरीचा वगैरे?
मजुरी म्हणजे आपण स्वतःच करतात ना, आपले मजूर बाहेर नाहीच, पण मजुरी नाही आपली, स्वतःच करतो आपण सगळं.
त्याच्यामुळे काय? हा, बरोबर आहे. बरोबर आहे. ह्याचे दूध वगैरे विक्री होते का काय नाही?
दूध नाही, हा पिल्लांच्या वाढीसाठी दूध लागतं त्यांना.
फक्त पिल्लांनासाठी. बरं. आपण बघू शकता तेव्हा किती मोठा हा कान आहे. किती महिन्याचं पिल्ल सर हे?
हे 5.5 महिने.
बघा, 5.5 महिन्याचा. कितीला जाऊ शकते कमीत कमी?
हे सरासरी आता 50,000 पर्यंत पिल्लं जात असं हे पिल्लं अशा क्वालिटीमध्ये,
50,000. बघा बघा, आपण बघू शकतो.
म्हणजे चांगल्या ब्लड लाईन पिल्ले, कानाची लांबी बघा त्याची.
या मध्ये या ना, आपण जाऊ शकतो. दमान दमान या. हे पांढरावाला तर आणखीन जास्त जाऊ शकतंय. बघा.
त्यांच्या किमती कशा असतात त्यांचे, म्हणजे रोमन नाक त्यांचं, शिंगाची ठेवण, कानाची लांबी त्यांच्या, त्यांचं बॉडी स्ट्रक्चर, हे सगळे यांचे कातीन म्हणजे चमकदार, हे सगळ्या गोष्टी बघून त्याची किंमत राहते.
हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर. सगळं बघून घेणं. तर लोकांना काही विश्वास बसत नाही की 50,000ला पिल्लू किंवा शेळी 70,000ला किंवा लाखाला बोकड.
नाही नाही, ते अगोदर लोकांना वाटायचं, पण
हा
आता सगळ्या लोकांना माहीत झालंय, त्यामुळं लोक पैशाकडचा विचार करत नाही, फक्त क्वालिटी द्या महत्वाचा आम्हाला.
हा हा हा. बरोबर आहे. सगळ्याचे कान आणि स्ट्रक्चर तुमच्याकडे तर एकच नंबर आहे सगळे.
नाही, म्हणजे आपले जे ब्रीडर आहेत ते एकदम एक नंबर क्वालिटीचे ब्रीडर आहेत आपले आणि त्यांचीच पायदास आहे आपले सगळे झालेले.
हा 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 बरोबर.
होम ब्रीड म्हणजे होम ब्रीडिंगचं प्रोडक्शन
तर शेतकरी जे आहेत त्यांना शेतीला जोड व्यवसाय किंवा जोडधंदा किंवा पैशाचे इन्कम वाढवण्यासाठी हा व्यवसाय चांगला आहे का?
100% चांगलं आहे.
इतर शेतकऱ्यांनी याच्याकडे उतरायला पाहिजे का?
नाही, उतरायला पाहिजे. शेळी पालन, तुम्ही कोंबडी पालन करा, शेळी पालन करा, त्याच्यामध्ये कसं हे चालतं बोलतं ATM आहे शेळी कोंबडी जे आहे ते.
हम्म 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 हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
आपला कधी पण अडचण आली तर आपण ते विकून आणि त्याचे पैसे भेटतात.
विकू शकतात. आणि शेळी पालनामध्ये एक आहे की ह्याचे भाव कधीच कमी होत नाही.
आतापर्यंत नाही. आता मी 2013 पासून सुरुवात केली त्यावेळेस बघा मटणाचे रेट दर होते 300-350 रुपये, आज 800 रुपये मटणाचा दर झाला.
हम्म हम्म. 300 रुपये, हो. 800 रुपये, बरोबर आहे.
तर कमी कधी झालं नाही, अजून हजारावर जाईल पण कमी नाही होणार ते.
कधीच नाही हो, हजारावर जाऊ शकते. हा, ठीक आहे सर, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा.
Thank you. सगळ्याचा घ्या.